हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे, काहीतरी नवीन एनर्जी घेऊन, नवीन संकल्प घेऊन. तर आजच्या व्हिडिओमध्ये नवीन काय, रोज तुम्हाला आतुरता लागलेली असते की उद्याच्या व्हिडिओमध्ये नवीन काय आहे. सिरियल पाहिल्यागत बऱ्याचशा ताई व्हिडिओची वाट पाहतात. एखाद दिवशी जरी व्हिडिओ नाही गेला की बऱ्याचशा अशा कमेंट्स येतात की ताई आज व्हिडिओ नाही आला तर करमलं नाही किंवा आज उशिरा का होईना पोस्ट टाका. इतकी सवय झालेली आहे तुम्हाला त्या व्हिडिओची. तर असाच सपोर्ट आणि आशीर्वाद कायमस्वरूपी असू द्या. व्हिडिओ रोज टाकण्याचा आम्ही प्रयत्न करू. एखाद दिवशी मिस झाला तर प्लीज कृपया करून समजून घ्या. तर चला, आज सकाळ सकाळ नाश्त्यामध्ये बनवत आहे इडली आणि सांबर. आता उन्हाळा सुरू झाला की इडलीचं पीठ भिजायचं टेन्शन नसतं. बाकी थंडीमध्ये थोडासा प्रॉब्लेम येतो आपल्याला, पावसाळ्यातही थोडासा प्रॉब्लेम येतो. म्हणजे पीठ जे आहे ते फुलत नाही, इडली सॉफ्ट होत नाही. आता ते सॉफ्ट होण्यासाठी आपण बऱ्याचशा काय काय ट्रिक करतो. रव्याची बनवतो, इनो वगैरे टाकून बरंचसं त्यालाही ऑप्शन आहे, नाही असं नाही. पण उन्हाळ्यामध्ये काय आहे की विदाऊट ऑप्शन पटकन पीठ भिजायला घातलं की लगेच ते आंबतं. जास्त वेळ जरी घातलं तर काय होतं, कधी कधी इडली फार आंबट होते. तर मग असं सगळंच पाहून आपल्याला वातावरणानुसार इडलीचं पीठ हे करावं लागतं. तर छान असं मस्त झाडाच्या शेवग्याच्या शेंगा तोडून आणलेल्या आहेत आणि मस्त इथे सकाळ सकाळ सांबर बनवायचं काम चाललेलं आहे. इडली तिकडं तयार झालेली आहे शेजारी गॅसवरती. इथं मी सांबर बनवते. तर सांबर बनवताना मी असं अगोदर सगळं कांदा, टोमॅटो, सगळं मसाला, जिरे, मोहरी जे पण तडका मारून घेते आणि ज्या पण भाज्या आहेत त्या टाकून छान अशा भाज्या शिजवून घेते. आता आज नेमकं याच्यामध्ये भोपळ्याची कमी आहे. भोपळा असल्यावर थोडंसं सांबराला टेस्ट येते, पण नव्हता तर चला वांगं आणि थोड्याशा शेवग्याच्या शेंगाच टाकलेल्या आहे. गाजर आणि मुळा पण नव्हता. डाळ शेजारी साईडला शिजवून ठेवली होती. तुरीची डाळ त्याच्यामध्ये मिक्स मी थोडंसं मसूरची डाळ टाकली होती. मसूरच्या डाळीने छान अशी टेस्ट येते सांबराला. एक चमचा भर याच्यामध्ये मी गूळ पण टाकलेला आहे. चिंच मी घालत नाही, थोडंसं टोमॅटो जास्त घालते कारण चिंचेचा फ्लेवर नाही आवडत मला. तर इथे मी छान अशी मस्त आज टरबूजाची कुल्फी बनवत आहे ताईंनो. आता एकदम इझी, अगदी 5 मिनिटात होणारी आणि खूप सोप्या पद्धतीने छान अशी मस्त आज आपण कुल्फी बनवूयात. तर ती कशी पुढं पहा. आता काही त्याला कुल्फी मोल्डच पाहिजे किंवा मग काही साहित्य बाहेरूनच आणावं लागणार असं काहीही नाही आहे. अगदी घरच्या घरी आपण ही कुल्फी ट्राय करू शकतो. तर हे पहा, टरबूजाचं व्यवस्थित मी इथं हे सगळं टरबूज काढून घेते. यातल्या सगळ्या बिया व्यवस्थित काढणार आहे मी. तुम्ही घरातल्या ज्या छोट्या छोट्या वाट्या आहेत तर त्याच्यामध्ये पण बनवू शकता, ग्लासांमध्ये पण बनवू शकता. छोटं काही पण जे मसाल्याच्या डब्यातले एकदम स्मॉल साईजच्या वाट्या असतात त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ही कुल्फी आरामशीर बनवू शकता. आता आपण मार्केटमधनं पहा स्ट्रॉबेरी फ्लेवरची घेतो कुल्फी, थोडंसं बर्फाची फक्त ती असते. त्यानंतर मँगो फ्लेवरची घेतो. तर जस्ट त्याच्या लाईकच ही लागणार आहे टरबुजाच्या फ्लेवरमध्ये अगदी मस्त. तर कशी बनवायची पुढं पाहूया. एकदम सोपी आहे रेसिपी याची, काहीही जास्त वेळ लागणार नाही. अगदी 5 ते 10 मिनिटात झटकीपट तयार होणार आहे. तर टरबुजाच्या बिया ना व्यवस्थित मी सगळ्या काढून घेतलेल्या आहे. गोड पाहून टरबूज आपल्याला घ्यायचा आहे. आता मार्केटमधनं घेतल्याच्या नंतर आपण काय लगेच तिथं आपल्याला समजत नाही गोड आहे की काय, पण शक्यतो टरबूज खरेदी करण्याच्या पण बऱ्याचशा काही अशा ट्रिक आहेत, कसं पाहून कसं घ्यायचं. तर मग पहा, सगळ्या बिया काढून मी इथं भांड्यामध्ये टाकलेल्या आहेत मिक्सरच्या. चवीनुसार याच्यामध्ये मी ॲड करणार आहे थोडीशी साखर पाहता येईल. आणि साखर ॲड केल्याच्या नंतर ना हे मी मिक्सरमधनं छान असं फिरवून घेणार आहे. थोडक्यात आपल्याला इथे बनवायचा आहे टरबुजाचा ज्यूस. तर टरबुजाचा ज्यूस पहा बाहेर गेल्याच्या नंतर पण मार्केटमध्ये मिळतो. फक्त मिक्सरला फिरून घेतले पहा इथं साखर घालून. त्यानंतर हे सगळं मी गाळून घेते. कितीही व्यवस्थित पाहिले तरी एखाद दोन बिया याच्यातच जातातच आणि थोडासा जो जाडसर गर असतो तो जात नाही. आपल्याला कुल्फीसाठी इथे एकदम फाईन बर्फाची कुल्फी बनवायची आहे टरबुजाच्या फ्लेवरची, त्यामुळे मी इथं गाळून घेतलेलं आहे पहा अगदी सगळं व्यवस्थित. आता हे जे गाळलेलं टरबुजाचा ज्यूस आहे ना, याच्यावर एक चिमूटभर मी काळं मीठ टाकलेलं आहे. नाही टाकलं तुम्ही तरी चालेल, ॲज it is ठेवली तरी चालेल, साधं मीठ चिमूटभर ठेवलं तरीही चालेल. चॉईस तुमची की तुम्हाला कसं पाहिजे ते. आता हे सगळं टरबुजाचा जे ज्यूस आहे ना, आता इथे हे चहाचे ग्लास पहा कुठेही मिळतात, प्रत्येकाच्या घरामध्ये असतातच असतात. घरात जरी नसले तर 25 ते 30 रुपयाला पॅकेट कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये मिळतं. याच्यामध्ये मी हे सगळं टरबुजाचा ज्यूस आता टाकून घेते आहे. साईडलाच मी इथं आईस्क्रीमच्या काड्या घेतलेल्या आहेत पहा. घरात असतील तर ठीक, नाहीतर एक 20-25 रुपयाला पॅकेट मिळतं, ते जरी आणून ठेवलं ना तरी चालेल. आता आपण काय करू, एक 4-5 दिवस ना मस्त मस्त वेगळ्या वेगळ्या फ्लेवरच्या कुल्फी आईस्क्रीम अशाच पाहूयात, कारण उन्हाळा लागलेला आहे त्यामुळं सगळ्यांनाच थंडगार असं खावं वाटतं. त्यानंतर इथं पहा फॉईल पेपर आहे, प्रत्येकाच्या घरात किचनमध्ये फॉईल पेपर असतोच. फॉईल पेपरनी आता कुणाकुणाच्या घरामध्ये पहा कुल्फी मोल्ड पण असेल. माझ्याकडे पण कुल्फी मोल्ड आहे, पण आता सापडत नाही आहे, कुठं ठेवलं मी भरपूर शोधलं. मग म्हटलं चला प्रत्येक ताईंकडे तर कुल्फी मोल्ड नसणारच आहे ना, तर आपण ह्या अशा प्रकारच्या ग्लासांमध्ये दाखवू. आता ग्लास असले तर ठीक, अदरवाईज मसाल्याच्या डब्यातल्या ज्या वाट्या असतात त्याच्यामध्ये जरी केलं तरी चालेल. पहा वरनं बर्फ जमा नाही व्हावा म्हणून काय आहे की हे झाकून ठेवण्यासाठी किंवा काडी व्यवस्थित सेट करण्यासाठी हा फॉईल पेपरने मी हा सगळा ग्लास असा कवर करून घेतलेला आहे पहा अशा पद्धतीने पूर्ण, जेणेकरून त्याच्यामध्ये आईस क्रिस्टल वगैरे जमत नाहीत. आता ही तर बर्फाचीच कुल्फी आहे फ्लेवरची, फक्त त्याच्यामध्ये जमू शकतो. पण दुसऱ्या प्रकारच्या ज्या कुल्फ्या बनवतो आपण जसं जस्ट लाईक मावा कुल्फी वगैरे, तर त्याला प्रॉपरली म्हणजे त्याच्यामध्ये बर्फ जमा न व्हावा म्हणून हा असा फॉईल पेपर लावतात. तर घरातला ग्लास कप काहीही घ्या, ह्या जर तुमच्याकडे काड्या नसतील तर हलकेसे थोडेसे प्लास्टिकचे जे चमचे असतात ते सुद्धा याच्यामध्ये आतमध्ये इन्सर्ट केले तरीही चालू शकतात. पण ह्या काड्या इझिली कुठंही मिळतात, अगदी स्टेशनरी शॉपमध्ये सुद्धा मिळून जातात. कारण मुलांच्या प्रोजेक्टमध्ये शाळेत काही ना काही करायला ह्या काड्या उपयोगी पडतात, त्यामुळे स्टेशनरी शॉपमध्ये सुद्धा इझिली अवेलेबल होतील. पहा एकदम छोटंसं होल याला मी पाडून घेत आहे. जास्त मोठं जर होल केलं तर हा पेपर खूप नाजूक असतो, लगेच फाटणार. चाकूच्या सहाय्याने अगदी अलगद हाताने इथे मी छोटे छोटे होल करून घेतलेले आहे छिद्र, आणि याच्यामध्ये ह्या आईस्क्रीमच्या काड्या ज्या आहेत त्या अशा पद्धतीने घालून घेते. आता हे घातल्याच्या नंतर आपल्याला डीप फ्रीजरला म्हणजे फ्रीजरमध्ये हे 5 ते 6 घंटे हे ग्लासेस असेच ठेवून द्यायचे किंवा ओव्हरनाईट रात्रभर जरी ठेवले तरीही चालेल. पण आता मी काय करणार आहे, सकाळी बनवते तर एक 5 ते 6 घंट्यात हे होऊन जाणार आहे, म्हणजे संध्याकाळपर्यंत होऊन जाणार आहे. तर हे निघावं नाही म्हणून ना साईडला रबर लावले तरी चालेल, पण असं काही निघत वगैरे नाही. जर वाटलंच तुम्हाला तर छोटेसे डिस्को रबर असतात ते लावले तरीही चालेल. आता ॲज it is असा ट्रे मी ठेवणार आहे फ्रीजरमध्ये. 5 ते 6 घंट्यानंतर पाहूयात की ह्या कुल्फीची काय हाल झालेले आहेत. तर इथं एक्झॅक्ट पहा 5 तासानंतर हे फ्रीजरमधनं आपण बाहेर काढूयात आणि पाहूयात की आपली कुल्फी कशी तयार झालेली आहे. एकदम हार्ड थोडासा ग्लास दाबून बघायचा, लाईटचा प्रॉब्लेम नसेल तर एकदम लवकर होणार आणि लाईटचा जर प्रॉब्लेम असेल तर थोडासा उशीर लागणार. पहा वरचा फॉईल पेपर मी काढून घेत आहे आणि अशा पद्धतीने हा जो पेपर आहे तो कट करून घेतलेला आहे. पहा किती छान अशी मस्त आपली कुल्फी सेट झालेली आहे. काळं मीठ जे आहे त्याचा फ्लेवर ज्यांना आवडतो त्यांनी चिमूटभर ॲड करा, नाहीतर नाही केला तरी चालेल. ॲज it is अशी फक्त थंडावा देते, बाकी टरबूजाचाच फ्लेवर आहे. फक्त आपल्याला उन्हाळ्यामध्ये थंड खावं वाटतं ना, तर त्यासाठी मस्त असं हे ऑप्शन आहे. पहा घरच्या घरी आपण ट्राय करू शकतो. ट्राय करायला काही हरकत नाही त्यांना, तुम्हाला छान होतं थोडंसं एक पोटाला आणि आपल्या मनाला थंडावासुद्धा हे होतो की चला कुल्फी आपण घरी बनवलेली आहे. तर पाहताय नो छान अशी मस्त आपली इथे टरबूजाची कुल्फी तयार झालेली आहे. अगदी टरबूजासारखीच लागते खायला. तर पहा मस्त अगदी दिसायला जितकी छान दिसते सेम ॲज it is टरबूजासारखीच लागणार आहे. तर रेसिपी आवडल्यास नक्की एकदा ट्राय करून पहा आणि जर आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका.
तर चला संध्याकाळची वेळ झाली बघा, दिवाबत्तीचा टाइम झाला, सगळं आवरले आणि आता स्वयंपाकाची झालेली वेळ. आता रोजच्या सारखं सगळ्याच ताईंना जो की प्रश्न पडलेला असतं की रोज काय बनवायचं, अर्धा तास 15-20 मिनिटं आपण विचार करीत बसलेला असतो. कुणी असलं जवळ मुलं असले किंवा कुणी असलं का आपण विचारतो की आज काय बनवू जेवायला, असं प्रत्येकाच्या बाबतीत होतं, असं तसं आमच्याच बाबतीत होत होतं.
ताई म्हणली आता आज काय बनवायचंय जेवायला? म्हणलं चला आज बनवूयात
स्वाती स्पेशल चकुल्या. आता बऱ्याच ताई म्हणतात की स्वातीला कधीतरी काहीतरी बनवायला लावा, स्वातीचा हातचा आम्हाला पाहायला आवडेल किंवा ती स्वयंपाक कशी करते ते पाहायला आवडेल.
हा वरण चकुल्या.
स्वाती स्वयंपाक करत नाही असं नाही, स्वयंपाक करते ती पण.
हा पण
काय होतं की शक्यतो रेसिपी वगैरे असल्या ना आम्ही सकाळी शूट करतो, सकाळचा स्वयंपाक मी करत असते, संध्याकाळचा ती करत असते कधी कधी, तर मग त्यावेळेस व्हिडिओ घेतला जात नाही. तर आमची स्वाती गेली सुगरण आहे, आज तुम्ही व्हिडिओ तर पहा कशी बनवती काय बनवती.
तर आता वरण चकुल्या माझ्या हातच्या सगळ्यांनाच आवडतात. आमच्या इकडे वरण चकुल्या म्हणतात, वेगवेगळ्या भागात वेगवेगळं म्हणत असते. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला गुड न्यूज द्यायची आहे, ती म्हणजे टायटलवरून तुम्ही बघितलंच असेल, म्हणजे काय म्हणजे ओळखलं असेल बऱ्याच त्यांनी की आमच्या घरी आले 5 बाळं असं तुम्ही ऐकलं असेल. तर बाळं म्हणजे कोण, तर आमच्या स्वीटीला झालेले आहे ते छोटेसे छोटे छोटे क्यूटसे पिल्ल. तर आता सकाळीच उठल्यानंतर मी जशी खाली आले,
याचा जो स्मेल आहे ना पूर्ण जे आपलं सोनचाफ्याचं फुल आहे ना पिवळं, सेम ॲज it is तसाच आहे, सेम.
हा त्याच्यासारखे सेम, काहीच फरक नाही. तर सकाळी खाली आलेले आले किचन मधली लाईट लावली आणि बारीकसा असा छोटासा पिल्लाचा मिव मिव आवाज यायला लागला. मी लगेच मोठ्या मोठ्या ताईला आवाज दिला, ताई ताई ताई. ताई एवढी गडबडली, म्हणली अगं काय झालं नेमकं, काय म्हणती? मी म्हणलं तुला नाती झाल्यात. ताई म्हणली नाती झाल्या तर? आणि मग ती लगेच हसायला लागली, तिच्या डोक्यात टीप पेटली, नाती म्हणजे कोण? तर मग आपल्या स्वीटीला झालेत 5 पिल्लं म्हणलं. मग सकाळी काय गडबड आहे.
अगं पण एवढ्या वरडते का पहाटच इतक्या जोरात ताई ताई ताई, मी इतकी घाबरले, इतकी खाली पळत झाले. अगं म्हणलं काय झालं नेमकं, तर म्हणजे अगं तुला नाती झाल्या ना. मी म्हणलं कसं काय अरे आता नाती झाल्या ना, म्हणलं चांगलं आहे मग आता खाली कबरच लावायचं राहिले तिला काय.
तेच तर. आणि मग नंतर मग लगेच लगेच पण ती एवढ्या अडचणी स्टोर रूम मध्ये जाऊन तिने पिल्लं घातले होते, म्हणजे पिल्लं दिलेत तिने तिथं जाऊन.
अगं तिला जागा पण मीच दाखवली ती काय ना,
तर हा काल अशी वेगळ्याच प्रकारची आवाज मारत होती मांजर, अशी ओरडत होती.
आणि मला सारखी येऊन अशी अशी करत होती, तिला जागाच सापडत नव्हती कारण सगळं बंद पॅक आहे इथं, तिला पिल्ल हे करायला जागाच नव्हती. मग मला लक्षात ट्यूबलाईट पेटली लगेच.
पण ती ना 8 दिवसापूर्वी ना आमच्या कपाटामध्ये यांना सवय कपाटामधले कपडे घेतले काय घेतले, म्हणजे सुट्टी संपायच्या अगोदर यांचा दरवाजा उघडं ठेवायची यांना सवय आहे. तर पहिल्यापासून आहे त्यांना.
दोघं भावांना आहे कपाट लावत नाहीत ते, आणि मुलांना पण आहे.
हा तर आम्ही मी हा हा कायम वरडत असते मी किंवा तुम्ही कपाटा लावीत जाऊ, उड नका ठेवू, उड नका ठेवू. पण ती मांजर मग आमची स्वीटी कपाटामध्ये जाऊन बसायची जायच्या आदल्या दिवशी. तर त्याच्यावर मी एवढे बोलणे खाल्ले. ती कपाटामध्ये जाऊन बसली रे बसली की अख्खे तिचे केस सगळे कपड्याला लागले होते. त्याच्यावरून बापरे धुतलं तरी ते निघत नव्हतं. त्याच्यावरून लय बडबड केली, म्हणले आता मला उद्या जायचंय आणि हे काय प्रकार झालाय. तर अक्षरशः कपडा घेऊन मी पूर्ण असं साफ करत बसले त्याला. जायच्या दिवशी पण तेच काम, पण मी तुमच्यासोबत शेअर नाही केलं. पण म्हणलं असं चला कसं बसं झालं. त्याच्यानंतर मग ती कपडा घुसायला लागले. मी ताईला म्हणलं आणि त्या काल ना ती अशी वेगळीच वरडायला लागली. मग तिला जागा ताईंनी स्टोर रूम मधली दाखवून दिली, तिथं गेली, तिथं तिने पिल्लं दिले.
पिल्लं दिल्याच्या नंतर मग आम्हाला बऱ्याच वेळेस सापडत होतो आम्ही, पण कुठं सापडले नाही. पण आर्यनला मात्र आमच्या दम निघाला नाही. तर ते दुपारी त्यांनी टॉर्च लावून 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 तिला सापडवलं आणि सांगितलं की टोटल 5 पिल्लं झालेले आहे. त्याच्या मोबाईलमध्ये त्यांनी थोडासा अर्धा मिनिटाचा व्हिडिओ त्यांनी काढलाय, तर तुम्हाला पुढं बघा ते शेअर करतोय आम्ही. तर म्हणतात ना काळं पिल्लू झालेलं एक घरामध्ये चांगलं असतं, ऑल पूर्ण पूर्ण काळं आणि बाकीचे व्हाईट आहेत, एक व्हाईट आणि मिक्स आहे. तर तो पुढं व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतालच ते. तर काळं पिल्लू घरात असलेलं चांगलं असतं म्हणतात, पण मला असं वाटतं व्हिडिओ मार्फत बघितलंय तर ते त्याचे काळ्या पांढरे पाय आहेत है ना ताई. हां, तर चला आता बनवूयात आपली रेसिपी मस्तपैकी. तर आता रोज तेच भाजी भाकर हे रोजच चाललेलं असतं, वेगळं काहीतरी करायचं म्हणल्याच्या नंतर संध्याकाळीच्या जेवणामध्ये लाईट असं काहीतरी करूयात म्हणलं चलताय. तर हे पहा, सगळ्यात अगोदर आपली जी तुरीची डाळ आहे ती तुरीची डाळ आणि त्याच्यानंतर आपली मसूरची डाळ आहे, दोन्ही डाळी मिक्स करून टाकल्यात. मसूरची डाळ उगं थोडी टाकली टेस्ट पुरती आणि तुरीची डाळ जास्त प्रमाणात टाकलेली आहे. एकदम गाळ होईपर्यंत शिजून घेतली आहे. आता दरवेळेस याच्यामध्ये मी टोमॅटो पण टाकत असते, हळद मीठ आणि टोमॅटो, पण आज टोमॅटो टाकायला विसरले, त्याच्यामुळं मग नाही टाकण्यात आलं. तर टोमॅटो टाकल्याच्या नंतर पूर्ण व्यवस्थित असं शिजून निघतं आणि टोमॅटोचा अर्क ह्याच्यामध्ये उतरतो. पण आज नाही टाकलं, चला मग परतून घेतल्यावर आता व्यवस्थित होईल ते. आणि त्याच्यानंतर इथं पहा पीठ मळून घेतलंय. आपण जसं पुऱ्याला पीठ मळतो ना तशा पद्धतीचं निब्बार पीठ मळलेलं आहे बघा. म्हणजे नुसतं सिंपलमध्ये चपात्या लाटायच्या आणि त्याच्यामध्ये सोडायच्या.
आता खरं तर ही रेसिपी आहे ना पारंपरिक आहे.
त्याच्यासाठी हो,
आपल्याला कधीतरी कंटाळा आला, वेगळं काहीतरी खावं वाटलं चटक मटक, तर त्यावेळेस आमच्या घरात बनतात मग स्वातीच्या हातच्या वरण चकुल्या.
तर ही रेसिपी अशी आहे ना की पोटही भरतं आणि खायलाही चविष्ट लागतं अशा पद्धतीने. चला आता तेल तापायला ठेवलंय मस्तपैकी, आता पुढची प्रोसेस करू. तर छान असं तेल तापलं की त्याच्यामध्ये टाकते आता छान अशी मोहरी, चांगली तडतडली की लगेच जिरे. आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे आपण तडका कसा देतोय, पण बऱ्याच ताईंना बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की स्वातीला स्वयंपाक करताना पाहायचंय. तर म्हणलं चला आता आज व्हिडिओज घेऊ संध्याकाळचा.
हिंग नाही घेतलं तू?
हा घे. त्याच्यानंतर गेलंय हिंग, थोडंसं 2 चिमूटभर हिंग टाकले. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या, मिरच्या छान तडतडल्या की त्याच्यामध्ये जातीये आलं आपलं. मिरच्या छान तडतडल्या की त्याच्यानंतर लसूण आणि खोबरं, आपलं जे खोबरं आहे ते दोन्ही मिक्स करून बारीक करून घेतलंय. म्हणजे मेन मीन्स खोबऱ्यानी याची टेस्ट खूप छान येते. खोबरं याच्यामध्ये लसूण आणि खोबरं जास्त टाकायचं याच्यामध्ये. लालसर खोबरं आणि लसूण झालं का त्याच्यानंतर लगेच बारीक चिरलेलं टोमॅटो. आणि आता वरण शिजताना पहा थोडंसं मीठ टाकलेलंच होतं अगोदर, त्याच्यानंतर परत थोडं टाकते कारण की मग मिठाने कसं टोमॅटो विरघळतं लवकर लवकर शिजतं म्हणून मीठ टाकून घेतलंय.
आणि त्याच्यानंतर टाकतीये अर्धा चमचा हळद, कारण अगोदर वरणामध्ये पण हळद टाकलेली आहे. आता याला झाकण ठेवून थोडंसं गाळ होईपर्यंत टोमॅटो झाकण ठेवून शिजू देते. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली, पहा टोमॅटो चांगलं परतून झाले. आणि हे शिजून घेतलेली आपली सगळी डाळ याच्यामध्ये टाकून देते आता. त्याच्यानंतर पहा पाणी हे भरपूर प्रमाणामध्ये टाकत असते मी वरण चकुल्याला, कारण की आपण चपात्या लाटून जे म्हणजे काप करून आपण याच्यामध्ये जे सोडतो ते पाणी शिजायला खूप पाणी लागतं याला, त्याच्यामुळे जास्तीत जास्त जेवढं पाणी टाकायचं, कारण ते आटून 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 एकदम कमी होतं. आणि ही रेसिपी अशी ना की गरम गरम खाल्ल्याच्या नंतरच छान लागती, नंतर ती जशी थंड होत चलन तसं तसं ते आळत जातं. म्हणजे आपण जे चपात्याचे काप करून सोडतो, म्हणजे पिठाचे काप करून सोडतो, ते असं पूर्ण असे आळून घेते, त्याच्यामुळे गरम गरम खाल्ल्यावर छान लागते. तर चला आता मस्तपैकी इथं पीठ मळलेलं आहे, आता चपातीसारखी चपाती करून घ्यायची पूर्ण आणि शंकरपाळ्यासारखे मोठे मोठे काप करायचे आणि याच्यामध्ये सोडून द्यायचे वरणामध्ये. तर आता मला म्हणायचं हे की आता ही रेसिपी मी बनवली तर काही ताई म्हणते की जसं की आम्हाला माहितीच नाही, कारण निगेटिव्ह कमेंट करणाऱ्या बऱ्याच जणी आहेत, काही म्हणतात जसं काय आम्हाला माहितीच नाही. पण आता एवढी आपली सबस्क्रायबर फॅमिली आहे तर लाखो सबस्क्रायबर फॅमिलीमधली एखाद्या ताईसाठी तरी ही रेसिपी नवीन असणारच, कारण प्रत्येकीला ही रेसिपी माहिती आहे असं नाही. तर सिंपल चला म्हणलं आज घेऊयात बनवूयात, असं नाही की बाकीच्या पण रेसिपी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन मी, की मला जे चांगल्या प्रकारे येतं ते चांगल्या प्रकारे तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन, आहे का नाही. कारण आता ही सिंपल पद्धतीची रेसिपी आहे, बऱ्याच ताईंना येत पण असन माझ्या सगळ्या मोठ्या ताईंना, पण आता एक प्रकारचं तुम्हाला दाखवायची होती, म्हणजे कुणाला माहिती आहे कुणाला नसेल पण माहिती, त्याच्यासाठी मी म्हणलं हा.
शक्यतो सगळ्यांच्याच घरात हे बनलं जातंय.
आणि प्रत्येकाच्या बनवायच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. आणि ताई म्हणली चल तू बनव आज, कारण की माझ्या हातच्या ह्या चांगल्या होत्यात, म्हणून म्हणलं चला घेऊ आणि तुमच्यासोबत पण शेअर करू. तर ही रेसिपी ना म्हणजे ही वरण चकुल्या म्हणतो आम्ही, तर ही रेसिपी आमच्या साहेबांना पण खूप आवडती, म्हणजे तुमच्या छोट्या छोट्या फौजींना ज्यावेळेस सोबत होते ना स्वयंपाकांचा कंटाळा आला की मग त्यांना विचारलं की काय करायचं, मग म्हणायचे कर आपले वरण चकुल्या, कारण गरम गरम मस्तही लागतात. आणि हप्त्यातून एकदा तरी आमची ही रेसिपी राहायची म्हणजे राहायचीच, म्हणजे त्यांना आवडायची आणि मला पण आवडायची, आणि घरामध्ये इथं पण आम्हाला सगळ्यांनाच आवडते. तर हे पहा अशा पद्धतीने चपाती लाटून घेतली, सिंपल शंकरपाळ्यासारखे काप करून त्याच्यामध्ये सोडून द्यायची. ताटात काढल्याच्या नंतर चिखल होतं, त्याच्यामध्ये पोळपाटावरून लगेच काढायचे आणि लगेच सोडून द्यायचे.
पहा भरपूर पातळ असं हे वरण केलेलं आहे, कारण ते आता
आळणार आहे ते.
हे चकुल्या ज्यावेळेस शिजतील त्याच्यामध्ये तर ते भरपूर असं घट्ट होतं, त्याच्यामुळे करतानाच थोडं पातळ केलंय.
आणि या चकुल्याची खासियत आहे बरं का, मी एवढ्या वेळा बनवलं ना तेवढ्या वेळा मला असं जाणवलं की याच्यामध्ये कितीही मीठ टाकलं ना तरी आळणीच लागतं, कारण की हे मला असं वाटते पीठ सगळं मीठ खेचून घेतं.
हा, मग ज्या वेळेस भाजी आपली खारट होती ना त्यावेळेस काय करायचं, हा मळलेलं जे पीठ असतं पहा, हे असं घट्टसर पीठ, त्याचे असे गोल गोल बॉल बनवून गोळे बनवून त्या भाजीमध्ये सोडून द्यायचे, भाजी उकळून घ्यायची आणि ते पिठाचे बॉल बाहेर काढून घ्यायचे.
सिक्रेट आहे हे, बरोबर.
याने काय होतं, भाजीतला खारटपणा आहे ना एकदम नाहीसा होऊन जातो. नक्की ट्राय करून बघा, कारण माझ्याकडे एकदम बरोबर असताना पाहुणे आले होते आणि नेमकं माझ्याकडनं पनीरच्या भाजीमध्ये डबल मीठ पडलं मुलांच्या गडबडीमध्ये. आता डबल मीठ पडलं, पाहुणे यायला तर 10 मिनिटच राहिले, तर मी पटकन अशी ही ट्रिक मी ट्राय केली ती, तर बिलकुल असा त्याच्यामधला खारटपणा म्हणजे असं जाणून येत नाही. असं की नाही मग डबाभरच मीठ पडलं आणि ते कमी होईल असं नाही, पण मीठ जास्त झाल्याने आपल्याकडनं काय थोडंसं लेवलमध्ये जास्त होतं ना, तर मग हे पिठाचे असे गव्हाचे पिठाचे गोळे बनवून भाजीमध्ये सोडायचं. 5 मिनिटं भाजी उकळी आणून घ्यायची आणि ते पिठाचे गोळे बाहेर काढायचे. सगळा खारटपणा त्या पिठाच्या बॉलमध्ये उतरतो. तर कधी भाजी जर खारट झाली तर नक्की ही ट्रिक तुम्ही ट्राय करून पाहता येईल.
हा हा असं म्हणजे होतं. मी इतक्या वेळेस केलं ना तितक्या वेळेस मी स्टार्टिंगला मला ज्यावेळेस माहित नव्हते की अशा पद्धतीचं होतं म्हणून, किती नाही का भाजी जर खराट झाली तर हे टाकतेत म्हणून पिठाचा गोळा, जेणेकरून भाजी खराट होत नाही. मग मी त्याच्यानंतर मलाच माझं स्वतःच माझंच मला समजलं की हे पिठाचे आपण जे बनवतो हे काप आणि हे सोडतो याच्यामुळं म्हणजे किती मीठ टाकलं तरी पण हे खरट होत.
आणि फक्त मीठच नाही बरं का ताईंनो, मसाल्याचं प्रमाण जरी कधी झालं ना जास्त तिखट झालं ना तरी पण हे तुम्ही ट्राय करू शकता. कधी कधी आपल्याकडनं पहा भाजी अचानक खूप तिखट होते, जास्त कमी प्रत्येकाच्या किचनमध्ये पहा कितीही सुगरण असली ना तर मिठाचं म्हणा किंवा मग तिखटाचं प्रमाण म्हणा एखाद्या वेळेस आपल्याकडनं होतच होतं. कितीही आपण त्या स्वयंपाकात असू कितीही कधीतरी लक्षात येत नाही किंवा भस्कन मीठ टाकलं जातं, भस्कन मसाला टाकला जातो, तर मग त्यावेळेस हे गोल गोल गोळे बनवून टाका, मीठही कमी होतं, तिखटपणा सुद्धा असे गोळे टाकल्याने कमी होतो आणि मसाला पण शक्यतो काही जणांना पहा ऍसिडिटीचं हे असतो प्रॉब्लेम असतो आणि भाजी जर तिखट किंवा मसालेदार झाली तर खाता येत नाही, ऍसिडिटी होते, तर त्यावेळेस तुम्ही ही ट्रिक करू शकता.
एकच ताई आहे की ते बऱ्याचदा कमेंट करतात की ताई चपातीवरती व्हिडिओ बनवा, चपातीवरती व्हिडिओ बनवा. तर या विषयावर आमचं दोघींचं बोलणं झालं तर ताई म्हणजे चपाती वरती व्हिडिओ म्हणजे मग त्या ताईंचं मला असं वाटतंय की चपाती कडक कडक होत असावी, सॉफ्ट होत नसेल, तर याच्या बाबतीत पण तुमच्याशी नक्कीच एक व्हिडिओ शेअर करू आम्ही हा डेली रुटीन मध्ये, कारण की चपाती माझ्या हातच्या घरामध्ये म्हणजे सगळ्यांनाच आवडतात.
रुमाली रोटी.
तर रुमाली रोटी, हा रुमाली रोटी स्पेशल आहे आमच्या घरामध्ये.
चपाती म्हणजे रुमाली रोटी, हा
रोज रुमाली रोटी चपाती म्हणूनच सगळे खातेत आणि ती होती छान आणि दिवसभर एकदम अगदी सॉफ्टच्या सॉफ्टच राहते. आता उन्हाळा दिवस लागले, भाकरी म्हणा किंवा चपात्या म्हणा याचे कडा बघा कडक होत असतात आपण कितीही ठेवलं तरी. आता खेडेगावांमध्ये पहा मुंग्या लागतात म्हणून एक शिंक टांगलेलं असतं आणि ते शिंक टांगल्यावर त्याच्यावर टोपलं ठेवतात मुंग्या आणि ते लागावं नाही म्हणून. आणि असंही आता उन्हाळ्यात मुंग्यांचं प्रमाण जास्तच होणार आहे, मुंग्या लागतातच. मग त्यासाठी पण चपाती सॉफ्ट व्हावी आणि दिवसभर सॉफ्ट कशी राहावी याच्यावरती नक्की एक व्हिडिओ बनवून तुमच्याशी नक्कीच शेअर करू.
आज पाण्याचा प्रॉब्लेम होता, भांडे वगैरे बाहेर न घासून आणून पहा इथं ठेवलेले इथं. आतमध्ये भांडे आज घासले नाही, कारण मग आता पाण्याची सेव्हिंग करायची म्हणल्याच्या नंतर डायरेक्ट सिंकमध्ये भांडे घासत नाही आम्ही, बाहेर नेऊनच घासतो. तर आत्ताच 5 वाजताचे भांडे पहा आणून इथं ठेवलेत मी.
हा, म्हणजे पाण्याखाली जे भांड्याला जेवढं जास्त पाणी जातं ते बाहेर घेतलं की एका टबभर मोठ्या याच्यामध्ये काम होऊन जातं. त्याच्यामुळं मग सोपं होतं. एकीने घासली आणि एकीने पटपट धुतले ना की 10 मिनिटात भांडे उलते पालथे डायरेक्ट.
आता कधी कधी ना ऍसिडिटीचा प्रॉब्लेम पहा स्वातीला पण आहे, तुमच्या दाजींना पण आहे.
हा
आता ते भाजीमध्ये मसाला जर जास्त झाला ना तर बोलणे खावा लागतात. त्याच्यामुळे काय करायचं, पटकन लगेच पिठाचे असे गोल गोल पीठ कधीतरी भिजलेलं फ्रीजमध्ये असतं, आपण उरलेलं ठेवतोच एखाद दोन चपात्याचं, तर मग लगेच गोळे बनवून पटदिशी भाजीमध्ये टाकून द्यायचे.
हा, खूप आहे. एवढं एवढं सरी मसालेदार खाल्लं ना लगेच जळजळ जळजळ व्हायला सुरू होती. त्याच्यामुळे मसाल्याचे पदार्थ जास्त टाळतो आम्ही. सिंपल आणि स्वीट. दाजींना तर म्हणतात ते काहीच नाही, नुसती हिरवी मिरची तुम्ही अजिबात लाल तिखट सुद्धा टाकू नका म्हणते. नुसती हिरवी मिरची बारीक करा, लसूण बारीक करा, शेंगदाणे बारीक करा करा म्हणतात. येडं वाकडं पण चांगलं, शरीराला पण चांगलं, बनवायला सोपं आणि खायला पण टेस्टी. आणि खरोखर तसं होत नाही ताई. आबडधोबड आपण जी विचार न करता जी भाजी बनवतो ना ती भाजी एकदम भारी होती.
अगं त्या दिवशी आहे ना आमचा स्टाफ जो येतो ना त्यांच्या टिफिनमध्ये आहे ना मटकीची भाजी होती, तुम्हाला सांगते. आणि त्या मटकीच्या भाजीला फक्त हळद आणि हिरवी मिरची होती, कुठल्याही प्रकारचा मसाला, लाल तिखट काहीच नव्हतं. आता दिसताना ती पिवळी पिवळी दिसतेय, तर ते मला द्यायला लागले, तर स्वाती म्हणली ही नाही खाणार अशी नाही का. ते म्हणलं नाही नाही मी टेस्ट करून बघते ना कशी.
हा, कारण ताईला आणि तुमच्या छोट्या भाऊजींना म्हणजे त्यांना सवय की त्यांना भाजी बघताच ते गेस करते, तर दिसायला चांगली असली तर मग म्हणते लय भारी असणार आहे, आणि दिसायला जर खराब असली तर म्हणते आम्हाला नको.
लुक मॅटर करतं, लुक.
स्पेशल तुमचे छोटे भाऊजी तर लगेच. तर त्या स्टाफ म्हणला आमचा की धरा वय म्हणजे नाही का घ्या ही भाजी, तर मी म्हणलं नको तिला नका देऊ, ती नाही खाणार म्हणलं, तिला नाही आवडत हे असं. आणि नंतर खाल्ल्यावर कशी लागली?
हा लय छान लागली.
हा, मग असं असतं, येडवाकडं केलं पण ते चवीला भारी लागतं.
नाही तसं नसतं, लुक पण मॅटर करतं आणि कधी कधी दिसणं महत्वाचं नसतं, कारण ते आपल्याला खाल्ल्याशिवाय समजत नाही है ना.
हा, पण ते कसं छानच लागतं येडवाकडं जरी केलं तरी पण. मेन मीन्स आजी, आपल्या आजी करायची ताई बघ तशा भाज्या.
हिरव्या मिरचीत ना.
हा, हिरव्या मिरचीच्या, त्याने ऍसिडिटी नाही काय नाही, व्यवस्थित छान लागतात तशा भाज्या.
चला इकडं उकळलंय पहा मस्त असं. इकडनं हिचं वरण टाकायचं काम चालू आहे. असं नाही की आता आधीच्या शिजतील नंतरच्या कच्च्या राहतील, नाही, आता दरवेळेस ही अशीच करती,
अशीच करते मी. आणि नंतर मग एक 5च मिनिटं लाटूस पर्यंत सगळं ते आपाप शिजून निघतात सगळ्याच्या सगळ्या. तर झाकण ठेवायचं नंतर 2-3 मिनिटं आणि लगेच जेवायला घ्यायचं, लगेच खाण्यासाठी घ्यायचं.
आता याच्याबरोबर
आणि त्याला वाफेवरती पण शिजतात ते, असं एवढं टाइम नाही लागत त्याला.
मस्त असं लिंबाचं लोणचं, पापड है ना, हिरव्या मिरचीचं लोणचं, हिरवी मिरची, छान असं कॉम्बिनेशन आहे बरं का.
हा, एक नंबर, खूप भारी.
नको घालू तिला चष्मा. अरे पहा, मस्तपैकी गरमागरम चकुल्या तयार झाल्यात. आता बाहेर जेवायला घेतले आम्ही सगळे मिळून. आता थंडगार हवा सुटली आणि जेवायला बाहेर घेतले.
जेवायला कोण कोण बघा, अक्का, बाबा, स्वाती, इकडं आमची पिल्ल. दाजी तर तुमचे लेट येणार आहेत, 10 वाजतील त्यांना यायला. ते म्हणले तुम्ही जेवण करून घ्या.